हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची रांगोळी कशी काढायची आहे, रांगोळीमध्ये गणपती बाप्पा कसे काढायचे ते पाहत आहोत. तर बघा, या पद्धतीने मी उभ्या आणि आडव्या लाईन्स काढल्या आहेत, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांचं तोंड काढायचं आहे. तर त्यासाठी बघा, दोन उभ्या लाईन्स काढल्या आणि मुकुट म्हणून एकावर एक अशा मी आडव्या रेषा काढल्या आहेत, तर त्याला मुकुटचा शेप आला आहे. आता हे कान काढूयात आणि ही गणपती बाप्पांची आपल्या सोंड झाली. तर ही रांगोळी तुम्ही गणपती बाप्पा तुम्ही गालीच्या रांगोळीमध्ये मध्यभागी काढू शकता. तर बघा, ही गणपती बाप्पांची सोंड झाली आहे. आता आपण गंध काढूया गणपती बाप्पांचा. तर मी इथे गंध काढला आहे आणि आता हे डोळे काढूया. आता गणपती बाप्पांच्या सोंडेला ज्या अशा लाईन्स असतात आडव्या आडव्या, त्या आपण काढूयात. तर ह्या अशा हलक्या हाताने लाईन्स काढायच्या आहेत, म्हणजे ती आपली सोंड तयार होईल. आता गणपती बाप्पांचं पोट काढूया. तर असा गोलाकार शेप देऊन आपण गणपती बाप्पांचं इथे पोट दाखवूयात. तर बघा, हे गणपती बाप्पांचे आपलं पोट झालं आहे तयार. आता इथे मध्यभागी आपल्याला जो जानवं असतं ते काढायचं आहे आणि बेंबी काढायची आहे गणपती बाप्पांची. अगदी तुम्हाला ह्या पद्धतीने गणपती बाप्पा नाही जमलं तर टेन्शन घेऊ नका, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गोपद्मपासून गणपती बाप्पा कसे काढायचे आहेत ते सुद्धा दाखवेल. तर बघा, ओमपासून सुद्धा गणपती काढता येतो, ओम आणि श्रीचा वापर करून सुद्धा गणपती बाप्पांची रांगोळी काढता येते. असे वेगवेगळे गणपती बाप्पांचे प्रकार आपण ह्यापुढील व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. तर हे मी गणपती बाप्पांचे हात काढले आहे, एक हात आशीर्वाद देणारा आणि एका हातामध्ये मोदक असलेला, असे हे हात काढले आहेत. तर असा सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची रांगोळी इथे मी काढण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.